नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आपण कांदा बाजारभाव काय गेला आहे ते बघणार आहोत आणि मकर संक्रांतीच्या सुट्ट्या किती दिवस आहेत ते पण आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील आहे, सोलापूर कांदा मार्केट जिल्हा येथील आहे आणि मकर संक्रांतीच्या सुट्ट्या किती दिवस आहेत, कधीपासून आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणार आहोत, जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आजचे कांदा बाजारभाव काय गेले, बरेच मला अशाही कमेंट येत असतात की तुम्ही चेहरा का बरं दाखवून व्हिडिओ करत नाही. मोबाईलचा कॅमेरा खराब आहे, फ्रंट कॅमेरा, त्याच्यामुळं मी असं व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ बनवत असतो. तर दाखवण्याचा प्रयत्न करीन मी परत पुढच्या महिन्यापर्यंत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. उद्या आपण लाईव्ह पण येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे दहा एक दोन हजार पंचवीस. आता मी संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आजची आवक होती गाड्या तीनशे एक्क्याण्णव गाड्या होत्या आणि मकर संक्रांतीच्या सुट्ट्या आहेत बारा तेरा चौदा, म्हणजे रविवार सोमवार मंगळवार असे हे मार्केट यार्ड बंद राहणार.
रुपये साडे बावीस तेवीस रुपये तेवीस रुपये नाही साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस.
शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही, आजचा लिलाव अशा पद्धतीने गेलेला आहे. तेवीसशे रुपये साडे तेवीसशे रुपये याचा लिलाव सध्याला चालू आहे. जरा आवाज येत नसेल तर तुम्ही कृपया लक्ष देऊन व्हिडिओ बघा.
साडे तेवीस हे मला रे हा साडे तेवीस साडे तेवीस जण साडे तेवीस
शेतकरी बांधव, दोन हजार तीनशे पन्नास रुपये चालू आहे हा भाव.
साडे तेवीस रुपये साडे तेवीस रुपये साडे तेवीस रुपये साडे तेवीस रुपये हा साडे तेवीस साडे तेवीस
साडे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल भाव चालू आहे हा.
साडे तेवीस रुपये साडे तेवीस रुपये हे दत्तू, साडे तेवीस साडे तेवीस साडे हा साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस
ए मला चलते है जी मैं ए हैदराबाद क्वालिटी है.
हा साडे तेवीस.
शेतकरी बांधव, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कांद्यात घसरण झालेली आहे. कांदा बाजारभाव पडलेला आहे सध्याला तरी दहा जानेवारी
साडे तेवीस
साडे तेवीसशे रुपयाला भाव चालू आहे. सध्या लिलाव थांबलेला आहे शेतकरी बांधव.
हा साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस साडे साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस केदार काय बरोबर आहे बरोबर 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 साडे थांबले रे ए केदार केदार हा साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये चोवीस रुपये नाही चोवीस रुपये चोवीस रुपये करे.
बांधव, दोन हजार चारशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला हा. दोन हजार चारशे रुपये असा भाव झालेला आहे याचा लिलाव.
चोवीस जण चोवीस.
शेतकरी बांधव, हा चोवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आता सध्याला चोवीसशे रुपये क्विंटल.
साडे सत्तावीस साडे सत्तावीस हा साडे सत्तावीस साडे सत्तावीस जण साडे
बघूया शेतकरी बांधव, या लिलावामध्ये या वक्कलमध्ये कांदा डॅमेज आहे असं म्हणत आहात, तर दर कमी असल्यामुळं भाव घसरल्यामुळं होऊ शकतं असं चर्चा. तर बघूया हा कसा भाव जातो कांदा.
हा साडे सत्तावीस साडे सत्तावीस. साडे सत्तर. माल भारी, माल भारी, माल नहीं मोरका.
तर कुणाचं खरं शेतकरी बांधव, व्यापारी म्हणतात माल भारी आहे आणि तो व्यापारी घेणारा म्हणतोय माल खराब आहे. तर मी सांगतो तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा.
साढ़े सत्ताईस सौ उधर का है उधर. साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, हा साडे सत्तावीस, हा साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस दत्तोबा जाते हो. अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये ना ना नाही आज बारका. अठ्ठावीस, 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 अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
शेतकरी बांधव, दोन हजार अठ्ठावीस रुपये हा कांदा गेलेला आहे. लईच अवघड परिस्थिती दिसत आहे मला तर. इतका मोठा कांदा आहे, हातामध्ये बशीन आहे. तुम्ही कांदाची साईज बघू शकता. फक्त अठ्ठावीसशे रुपये गेलेला आहे. कांदा बघा तुम्ही, मग बोला. हे बघा कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याचा साईज बघा. अठ्ठावीसशे रुपये गेलेला आहे फक्त हा कांदा, अठ्ठावीसशे रुपये. इतका मोठा माल आहे. पण या कांद्यामध्ये जरा ओला ओला कांदा आहे, त्याच्यामुळं हा कांदा असा गेलेला आहे. खराब कांदा आहे, पाणी सुटलेलं आहे असं यांचं म्हणणं होतं. आत्ता कांदा बघा, हा बघा, दोनच कांद्यामध्ये माझा हात फुल भरलेला आहे. पण हा कांदा खराब आहे, ओला आहे, त्याच्यामुळं अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला हा कांदा. चौदाशे रुपये पन्नास किलो असा पडणार आहे. कांदा याच्यामध्ये खराब आहे.
पावणे पंचवीस, पावणे पंचवीसशे रुपये.
इकडं आत्ता लिलाव चालू झालेला आहे. तर मिक्स कांदा होता, नाही सांगितलं, पाणी सुटलेलं सांगितलं. हा बघा कांदा बघा, अठ्ठावीसशे रुपये गेलेला हा कांदा. पण कांदा जरा खराब होता, पाणी सुटला होता. हे बघा, खराब कांदा आहे, पाणी सुटला होता, त्याच्यामुळं याचा भाव इतका पण गेलेला नाही आहे. नाहीतर तसा हा कांदा जर वाळला असता, खराब नसता, तर हा कांदा माझ्या अंदाजे तर सहा हजारपर्यंत गेला असता. बघा तुम्ही कांदा बघा, हातात बसत नाही आहे, दोनच कांदा.
तर शेतकरी बांधव, आपण आता व्हिडिओला इथंच थांबूया आणि कांदा बाजार भाव आता सध्याला घसरण झालेली आहे, पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर शेतकरी बांधव, तीन दिवसाच्या सुट्टीनंतर कांदा बाजार भाव काय राहील याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.